बिग बॉस या कार्यक्रमाला हिंदीनंतर मराठीतही पसंती मिळाली. बिग बॉस मराठीचा 5वा सीझन सध्या जास्त गाजतोय, पण तरीही 100 दिवसाऐवजी फक्त 70 दिवसात हा शो निरोप घेणार असून या शोचा ग्रँड फिनाले 6 ऑक्टोबर रोजी होणार आहे. बिग बॉस 5च्या ट्रॉफीवर कोणाचं नाव कोरलं जाईल याकडे सगळ्यांचं लक्ष असताच या शोच्या विजेत्याला किती रक्कम मिळणार त्याची माहिती समोर आली आहे. मराठमोळा शिव ठाकरे Bigg Boss Marathi 2चा विजेता होता. त्यानंतर हिंदी बिग बॉसच्या 16व्या पर्वाचा तो उपविजेता ठरला होता. सोशल मीडियावर शिव बऱ्यापैकी सक्रिय आहे. नेहमीच तो काही ना काही शेअर करत चाहत्यांच्या संपर्कात राहत असतो. अशातच शिवने दिलेल्या एका यूट्यूब चॅनलच्या मुलाखतीत लोकप्रिय रियालिटी TV show जिंकणाऱ्यांच्या आर्थिक वास्तव्याबद्दल आश्चर्यकारक खुलासा केला. सुरुवातीला या शोच्या विजेत्याला 25 लाख रुपये भव्य बक्षीस जाहीर करण्यात आले. मात्र प्रत्यक्षात मिळालेली रक्कम आश्वासनापेक्षा खूपच कमी असल्याचा खुलासा त्याने दिलेल्या या मुलाखतीत केला. यावेळी बोलताना शिव असे म्हणाला की, बिग बॉस मराठीनंतर मी बिग बॉस हिंदीमध्ये आलो तेव्हा मला असं कळलं की इथे पैसे खूप मिळतात. Bigg Boss Marathi हा शो जिंकल्यावर मला रक्कम मिळाली, पण त्यातली अर्धी रक्कम ही सरकार घेते, त्यातही 35% कापून जातात. पुढे शिव म्हणाला, 25 लाख रुपये रक्कम होती. त्या शेवटचे 2 स्पर्धक हरले, त्यांना त्या 25 लाखातील 8 लाख गेले. त्यानंतर उरलेली रक्कम होती ती म्हणजे 17 लाख. यापैकी माझ्या खात्यात फक्त 11.5 लाख आले. स्टायलिशचे कपडे, आईबाबा विमानाने प्रवास करत शोसाठी आले, या सर्वांचे पैसे कापून घेतले जातात हे मला माहीत नव्हते. त्यानंतर हिंदी बिग बॉसमध्ये गेल्यावर माझं आयुष्य पूर्णतः बदललं. ब्रँडसाठी मला चांगली रक्कम मिळत गेली. मग तुम्हाला काय वाटतं, या सीझनचा विनर कोण होईल? तुमचा आवडता स्पर्धक कोण? हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच पहिल्यांदाच आमचा व्हिडिओ पाहत असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.